नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीच्या लोकांना उत्तम आरोग्यामुळे तुम्ही अनेक कामांमध्ये उत्साहाने सक्रिय राहाल. घराची देखभाल आणि सजावटीशी संबंधित वस्तू खरेदी करण्यात आनंददायी वेळ जाईल. कोणताही वैयक्तिक निर्णय घेण्यापूर्वी त्याची संपूर्ण माहिती मिळवणे तुम्हाला समस्यांपासून वाचवेल. मित्रांच्या किंवा बाहेरच्या लोकांच्या बोलण्याने प्रभावित होऊन तुम्ही स्वतःचेही नुकसान करू शकता. केवळ आपल्या क्षमतेवर विश्वास ठेवणे चांगले. नातेसंबंध जतन करण्यासाठी वेळोवेळी आपल्या वागण्यात लवचिक असणे आवश्यक आहे. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे तर आज नोकरदार लोकांना त्यांच्या आवडीनुसार कामाचा ताण मिळाल्याने तणावातून आराम मिळेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात कौटुंबिक किंवा वैयक्तिक कारणांमुळे तुम्ही कामावर जास्त वेळ देऊ शकणार नाही. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज आपणास आरोग्याशी संबंधित कोणतीही जुनी समस्या पुन्हा उद्भवू शकते, त्यामुळे काहींना काळजी वाटेल. आजचा उपाय, आज गणेशाची आराधना करा. वृषभ राशी. या राशीच्या लोकांचा आज दिवसाचा बराचसा वेळ कौटुंबिक कार्यात जाईल. काही शुभकार्याचे आयोजन करण्याची योजना आखली जाईल. नातेवाईकांकडून चांगली बातमी मिळाल्याने वातावरण प्रसन्न होईल. युवक आपले व्यक्तिमत्व आणखी सुधारण्यावर भर देतील. नोकरी करणाऱ्यांविषयी सांगायचं तर आज ऑफिसमध्ये कर्मचारी कर्मचाऱ्यांच्या सल्ल्याकडे लक्ष दिल्यास तुमच्या काही समस्याही सुटू शकतात. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात काही आव्हाने येतील. तुम्ही तुमच्या क्षमतेने आणि मेहनतीने परिस्थिती अनुकूल कराल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज आरोग्याशी संबंधित कोणतीही जुनी समस्या पुन्हा उद्भवू शकते. बेफिकीर राहू नका आणि ताबडतोब चांगल्या डॉक्टरांकडून उपचार घ्या. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. मिथुन राशी. आज या राशीच्या लोकांना मीडिया किंवा फोनद्वारे विशेष माहिती प्राप्त होईल, जे भविष्यात फायदेशीर ठरेल. अध्यात्म आणि धार्मिक कार्यात रुची वाढेल. सासरच्यांशी सुरू असलेले वाद मिटतील. निरुपयोगी गोष्टींमध्ये वेळ न घालवता भविष्यातील उपक्रमांची आखणी करा. आर्थिक बाबींमध्ये लेखाजोखा करताना चुका होऊ शकतात.
विचार न करता एखाद्यावर विश्वास ठेवणे तुमच्यासाठी समस्या बनू शकते. खूप काळजी घ्या. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल सांगायचं तर आज तुमच्या ऑफिसमध्ये तुम्हाला नवीन जबाबदारी किंवा संधी मिळू शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज आज व्यवसायाशी संबंधित जोखीम घेऊ नका. स्थितीवर लक्ष केंद्रित करा. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज ॲलर्जी आणि खोकला, सर्दी यांसारख्या समस्या उद्भवू शकतात. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. कर्क राशी. या राशीच्या लोकांना आज जर काही मानसिक दुर्बलता जाणवत असेल तर अनुभवी किंवा गुरुच्या सहवासात राहिल्याने तुमचे मनोबल आणि आत्मविश्वास वाढेल. तुमचे काम यशस्वीपणे पूर्ण करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. आपल्या नम्र स्वभावामुळे तो समाजात आणि नातेवाईकांमध्ये आपले योग्य स्थान टिकवून ठेवेल. विचार न करता कोणावरही विश्वास ठेवू नका. आज शेजाऱ्यांसोबत छोट्याशा मुद्द्यावरून वाद होण्याचीही शक्यता आहे. निरुपयोगी गोष्टींकडे दुर्लक्ष करणे चांगले. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलताना आज कामातील अपयशातून शिकण्याची गरज आहे. नवीन मार्ग शोधा आणि त्यांचा अवलंब करा. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यावसायिक बाबींमध्ये विस्तार करण्याच्या तुमच्या योजनांमध्ये काही अडथळे येऊ शकतात. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज मानसिक तणाव असेल, पण त्यावर नियंत्रण ठेवा. तसेच योग्य विश्रांती घ्यावी. आजचा उपाय, आज राधाकृष्णाची दर्शन घेऊन पूजा करा. सिंह राशी. आज या राशीच्या लोक जीवनाच्या विविध पैलूंमध्ये तुम्ही नवीन सुरुवात करू शकता. भूतकाळातील अनुभवातून शिकून पुढे जाल. तुम्हाला मजबूत वाटेल. जुन्या समस्येवर तोडगा निघू शकेल, ज्यामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळेल. तुमची स्पष्ट विचारसरणी आणि निर्णयक्षमता तुम्हाला कठीण परिस्थितीतही योग्य निर्णय घेण्यास मदत करेल. कोणत्याही महत्त्वाच्या संभाषणात तुमच्या शब्दांचा प्रभाव पडेल. तुमच्या कल्पना सुधारण्याची आणि त्यांची अंमलबजावणी करण्याची हीच वेळ आहे. सकारात्मक विचार आणि आत्मविश्वासाने तुम्ही तुमचा दिवस यशस्वी करू शकता. इतरांसोबतच्या तुमच्या संवादात पारदर्शक राहिल्याने तुमचे नाते मजबूत होईल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज ऑफिसमध्ये नोकरदार लोक काही गोष्टींमुळे तणावात राहू शकतात.
व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज आज भागीदारी व्यवसायातही कोणतेही महत्त्वाचे निर्णय घेऊ नका. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज महिलांनी आपल्या आरोग्याबाबत जागरूक राहावे. आजचा उपाय, आज सुंदरकांडचा पाठ करा. कन्या राशी. आज या राशीच्या लोकांना चांगली बातमी मिळेल. काही योजना पूर्ण होतील. नवीन मार्ग खुले होतील. तुम्हाला योग्य निवड करावी लागेल. आत्मविश्वास मजबूत होईल. विचारपूर्वक निर्णय घ्या. विचारांमध्ये गोंधळ होऊ शकतो. तुम्ही तुमच्या कामाबद्दल खात्री बाळगाल. नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. तुमच्या मेहनतीचा फायदा तुम्हाला मिळेल. यशासाठी कठोर परिश्रम आवश्यक आहे. आत्मविश्वास आणि जिद्दीने यश मिळेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोकांवर जबाबदारी वाढेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायातील बदलांबाबत घेतलेले निर्णय योग्य ठरतील. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं तर आज सांधेदुखी आणि ॲसिडिटीचा त्रास होईल. आजचा उपाय, आज गणपतीला लाल फुले अर्पण करा आणि प्रसाद म्हणून लाडू अर्पण करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांना सकाळी किरकोळ समस्या येऊ शकतात. उत्पन्नात घट आणि कामात व्यत्यय येऊ शकतो. मदत करणारे दूर राहतील. दुपारपासून आराम मिळेल, कारण वेळ अनुकूल राहील. आनंद वाढेल आणि कामही वाढेल. आज काळ शुभ परिणाम देईल. उत्पन्नही चांगले राहील आणि धैर्य वाढेल. वादात विजय मिळेल. विरोधक मागे हटतील आणि सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुमचे धैर्य आणि चिकाटीमुळे कामात बदल घडतील. अधिकाऱ्यांकडून तुमची प्रशंसा होऊ शकते. तुमच्या नेतृत्वाखाली संघ चांगले काम करेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यवसाय व्यवस्था सुधारण्यासाठी नियमांमध्ये बदल करण्याची गरज आहे. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज पाठदुखी तुम्हाला त्रास देईल. आजचा उपाय, आज दुर्गा देवीला नारळ अर्पण करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस स्पष्टता आणि नवीन दिशा देणारा असेल. तुमच्या विचारांमध्ये नवीन ऊर्जा येईल. यामुळे कोणतीही गुंतागुंतीची परिस्थिती सोडवणे शक्य होईल. मानसिक वृत्ती बदलण्याची आणि तुमच्या कामात यश मिळवण्याची हीच वेळ आहे. कोणताही महत्त्वाचा निर्णय योग्य वेळी घ्यावा लागेल. नवनवीन कल्पना तुम्हाला मार्ग दाखवतील, पण या कल्पनांची प्रत्यक्ष अंमलबजावणी करणे महत्त्वाचे आहे.
तुमचे निर्णय काळजीपूर्वक घ्या आणि कोणत्याही परिस्थितीत घाई टाळा. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरीत सकारात्मक वातावरण आणि स्थिरता राहील. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात मंदी किंवा तोटा अशी परिस्थिती येऊ शकते. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज सध्याच्या वातावरणामुळे खोकला, सर्दी यांसारख्या समस्या तुम्हाला त्रास देतील. आजचा उपाय, आज दुर्गा देवीची पूजा करा. धनु राशी. आजचा दिवस या राशींच्या लोकांसाठी प्रेम आणि नातेसंबंधांचा दिवस आहे. तुम्हाला तुमच्या जोडीदाराशी घट्ट नाते निर्माण करावे लागेल. नाती समजून घेण्याची हीच वेळ आहे. तुम्ही महत्त्वाच्या असलेल्या संबंधांचे परीक्षण करू शकता. एखाद्याशी सुसंवाद आणि समज निर्माण करा. हे तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोकांचे ऑफिसमध्ये राजकारणाचे वातावरण राहील. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुमच्या मेहनतीनुसार तुम्हाला फळ मिळेल. प्रभावशाली लोकांशी चांगले संबंध निर्माण होतील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज जेवताना स्वच्छतेची काळजी घ्या. बाहेरचे अन्न न खाणे चांगले. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. मकर राशी. आज या राशीच्या लोकांना काही गोष्टींचे नुकसान त्रास देऊ शकते. भूतकाळातील चुकांचा पश्चाताप होईल. आपले विचार सकारात्मक ठेवा. भूतकाळातील अनुभवातून शिकण्याची वेळ आली आहे. जे गेले आहे त्यावर जास्त लक्ष देऊ नका. आज तुम्ही नवीन संधींवर लक्ष केंद्रित करा. पुढे जाण्याचा प्रयत्न करा. बदल स्वीकारणे तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. आत्मविश्वास आणि संयमाने आपल्या जीवनाची पुनर्रचना करा. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज ऑफिसमधील सहकार्यामुळे समस्या उद्भवू शकतात. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात नवीन योजना बनवल्या जातील ज्या चांगल्या होतील. महत्त्वाच्या योजनेवर काम करताना विचार करून यश मिळेल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज मायग्रेन आणि डोकेदुखीमुळे दैनंदिन दिनचर्या विस्कळीत होऊ शकते. आजचा उपाय, आज भगवान शंकराला केशराचा तिलक लावावा.
कुंभ राशी. आज या राशीचे लोकांची काही विशेष कामे पूर्ण होऊ शकतात. तुम्हाला अनुभवी आणि प्रभावशाली व्यक्तींचे मार्गदर्शनही मिळेल. सामाजिक वर्तुळ वाढेल. कर्जासाठी अर्ज केला असेल तर काम होईल. तरुणांना त्यांच्या मेहनतीचे चांगले फळ मिळेल. अनावश्यक कामात आणि आळसात वेळ वाया घालवू नका. कोणतीही उपलब्धी गमावली जाऊ शकते. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरीत तुमच्या इच्छेनुसार काम मिळेल. बदलाच्या चांगल्या संधीही मिळतील. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात प्रभावशाली आणि अनुभवी लोकांशी संबंध मजबूत करण्यासाठी गुंतवणूक करा. ही नाती तुमच्या प्रगतीत फायदेशीर ठरतील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या निरोगी वाटेल. आजचा उपाय, आज हनुमानाला सिंदूर अर्पण करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांचं कौटुंबिक आणि वैयक्तिक कामात समन्वय राहील. प्रलंबित घराच्या देखभालीचे काम पूर्ण करण्यासाठी ही चांगली वेळ आहे. ती पूर्ण करण्याची हीच योग्य वेळ आहे. काही काळापासून सुरू असलेल्या आरोग्याशी संबंधित समस्यांमध्ये सुधारणा झाल्यामुळे तुम्हाला उत्साही वाटेल. मातृपक्षाशी सौहार्दपूर्ण संबंध ठेवा. वाढत्या खर्चावर नियंत्रण ठेवण्यासाठी बजेट सांभाळणे गरजेचे आहे. भावनाप्रधान असल्याने अगदी थोडीशी नकारात्मक गोष्टही तुम्हाला त्रास देऊ शकते. याचा तुमच्या आरोग्यावर परिणाम होईल. नोकरदारांविषयी बोलायचे झाले तर आज ऑफिसमध्ये अधिकाऱ्यांकडून कामाचा ताण वाढू शकतो. आत्मविश्वास वाढवा आणि ध्येयाकडे लक्ष द्या. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिकांनी व्यावसायिक क्रियाकलाप सुधारण्यासाठी आधुनिक माहिती मिळवणे महत्त्वाचे आहे. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज दुखापत होण्याची शक्यता आहे. जोखमीच्या कामांपासून दूर राहा. जपून चालवा. आजचा उपाय, आज भगवान शंकराला फळे अर्पण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.